Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज फायनली आपण चाललो आयफोनची माझी बॅटरी चेंज करायला, कारण की खूप टाईम झाला गाईज की मी असं डेली ब्लॉगमध्ये हे होतोय, माझी बॅटरी लवकर संपते. सो आज फायनली आपण जाणार आहेत बॅटरी चेंज करायला. ते काकांना मी कॉल केलेला, ते बोलले की हा आता अवेलेबल आहे, मी शॉपवरती आता ये. अँड ते बोललेले की बॅटरीचा रेट तुला होईल 1200ला, कारण की मी ऑरिजिनल नाही टाकत आहे, आता डुप्लिकेट ॲड करतोय, कारण की ऑरिजिनल घ्यायला गेलो ना गाईज 4000 रुपीजला म्हणजे आयफोन 11ची बॅटरी, जे की मी अजून थोडे पैसे टाकेल तर एक कुठला तरी नवीन फोनचा डाऊन पेमेंट होईल न्यू आयफोनचा. सो मी हीच सिलेक्ट केली आहे, म्हणजे फेकवाली टाकतोय. सो ती पण अशी वॉरंटीवाली, अशी नाही की नॉर्मल याची आहे, ठीकठाक चालेल ती खूप. आणि तर आपण आता जाणार डायरेक्ट त्या शॉपवरती, तर आपण डायरेक्ट निघूयात. आपला कोण मित्र तर नाही, सो आपण रॅपिडो मारूनच चालणार आहे शॉपवरती. तर डायरेक्ट आपण जाऊया शॉपवर. जेव्हापासून हा ब्रिज बनतो त्यापासून वाट लागली तिथे जायची, पुन्हा फिरून जावं लागतं यात लोकांना, काहीतरी असं जावं लागतं परेल स्टेशनला. आणि इथे लेफ्टला प्रभादेवी आहे. आणि इथे हा ब्रिज आहे ना गाईस, अर्धा इथे तुटला, अर्धा नाही तुटला. स्टील इथे वर्क प्रोग्रेस आहे, तर आपल्याला इथून खालून जावं लागतं, कारण की तो शॉप इथे आहे ना. मला तर वाटतं गाईस तो ब्रिज तोडायची काय गरज नव्हती, कारण की तो खूप स्ट्रॉंग ब्रिज होता. पण आता ते गव्हर्नमेंटने डिसाईड केलं आहे की तोडायचं आहे, तर त्यामुळे इतकं डिफिकल्टी होते ना की गाड्यांना जायला तिथून फिरून जावं लागतं पुन्हा एल्फिन्स्टनच्या ब्रिजवरून, जे की हा सगळ्यात जास्त इझी पडायचा. आणि आता बंद झाला तर मला पण इथून आता फिरून जावं लागतं विचारून विचारून की कसं जायचं, कारण की मला पण तो रस्ता नाही माहिती. आधी होता ब्रिज तर माहिती होता, डायरेक्ट खाली उतरायचं, आता फिरून जावं लागतं पाठून त्यामुळे. तर आता आपण जाऊया डायरेक्ट शॉपवरती आणि फोन वगैरे बनवून घेऊया. आणि ते बोलले होते की ह्या टाईमला ये, सो आता आपण पोचलो तर आहे, म्हणजे 2 मिनटावरच आहे. तर इथे मी थांबलो कॉर्नरला, कारण की इथे खूप जास्त रश आहे, कोणाला धक्का बिक्का लागेल. आणि तिथे अंधारसारखं आहे, तुम्हाला दाखवतो रोड. हे बघा हा रस्ता आहे, झाड आहेत ना, त्यामुळे इथे ब्लॉग नाही करू शकत. तर आपण जाऊया डायरेक्ट त्या साईडला. लिटरली काय मी स्टेशन वगैरे चढून चाललो, एवढी एनर्जी जाते ना इथे. आणि त्या साईडला जाण्यासाठी मला एवढं सगळं डिफिकल्टीज घ्याव्या लागतं. मला बघा इथे जायचं आहे ह्या साईडला, आणि मी तिथून नाही जाऊ शकत ना, ब्रिज तुटला आहे. सो मी इथून फिरून आलो एवढा. फायनली पोचलो सावंत मोबाईल, सावंत साक्षी सावंत पण आहे. तर इथे मोबाईल आता आपल्याला रिपेअरला जायचं आहे. सो गाईज आता मी काकांकडे फोन रिपेअरला देतो आपला, आणि फोन एकदा जर बनेल ना त्यानंतर आपण ब्लॉग करू कंटिन्यू. पण इथे नाही, आता इथे दाखवता नाही शकत मी, घरी जाऊन आपण ब्लॉग कंटिन्यू करू एकदा फोन बनला तर. सो गाईज आता मी घरी आलो आहे आणि आता हे एक डिव्हाइस आहे ज्याने माझा फोन ऑन होतो, ठीक आहे. ऑन म्हणजे व्हिडिओ स्टार्ट होते आणि मला टॅप करेल परत तर व्हिडिओ बंद होईल. तर आता आपल्याला बंद नाही करायचे. तर मी जस्ट आता घरी आलो, माझ्या फोनची बॅटरी चेंज करून, बट एक सीन झाला, तुम्हाला मी आता सांगतो काय आलं ते.
पण त्याच्या आधी एक प्रोडक्ट जो आता मी घेतला आहे त्याच्याबद्दल सांगतो तुम्हाला. तर आता मी एक जस्ट प्रोडक्ट मागवला आहे, ठीक आहे, Meeshoवरून, आणि जो की मला पडला होता 306 रुपीजला. आणि हा तो प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये काहीतरी पॅकिंग होती अशी. आणि आफ्टर that हा आहे तो प्रोडक्ट, स्टँड आहे हा गाईस. तर मी आता व्लॉगिंग वगैरेसाठी एक गॅजेट घेतला आहे, म्हणजे इक्विपमेंट एक अपग्रेड केली आहे, कारण की मी नेहमी असं बघा फोन पकडून व्लॉग करतो. सो मी तुम्हाला फुल नाही दिसत असेल, लांब दिसत असेल, बट आता मी सेल्फी कॅमेऱ्याने व्लॉग करतोय, कारण की नेहमी तर मी बॅक कॅमेऱ्याने करतो, बट आता मी फर्स्ट टाईम हा यूज करतो. जस्ट मला आज पार्सल आलेला, तर बोललो हा पण तुम्हाला मी हा ब्लॉगमध्ये शो करतो. सो हा होता तो गाईज पार्सल. ह्याच्या आतमध्ये असा हा स्टँड आहे गाईज, जो की मी नॉर्मल असा ठेवून पण रेकॉर्ड करू शकतो. आणि ह्याच्या आतमध्ये स्टँड होतो जो की हाईटला अजून वरती जातो माझ्यापेक्षा पण, इतका इतका हाईटला येतो माझा तेवढा, बट मी एवढा ठेवला कारण की आपल्याला इतका इनफ पडतो. सो हा स्टँड खूप हेल्पफुल आहे आपल्याला फ्युचरमध्ये काही कॉन्टेंट शूट करायचं आहे, किंवा मी असं बाहेर पण गेलो ना कुठे रील वगैरे शूट करायला, सो मला कोणाची जास्त गरज नाही, कारण की माझे फ्रेंड लोकं करतात माझा शूट, बट ते लोकं वैतागतात एट the end, कारण की फोन आपण जो पकडून ठेवतो तर बोर होतं ना, की हात पण दुखतात त्यामुळे. सो हा खूप हेल्पफुल प्रोडक्ट आहे गाईस. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कोणी DM करा ज्याला पाहिजे, मी लिंक टाकेल कॉमेंट बॉक्समध्ये. आफ्टर that guys तुम्हाला आता सांगतो मेन गोष्ट आपला आयफोनची बॅटरीची. ओके, तर आपली आयफोनची बॅटरी ही आहे. तर गाईज ही माझी आत्तापर्यंतची 6 वर्ष प्लस मी माझा फोन चालून झाले आयफोन 11. तर त्याची बॅटरी बघा, एवढीशी स्लिम असते, एवढीशी एकदम स्लिम. तर ही आयफोनची माझी ओरिजिनल बॅटरी होती, जिचा हेल्थ झालेला बॅटरी हेल्थ 68. ओके, लिमिटर सांगतो तुम्हाला, लिमिटर असतो गाईज 40 नाही, 40 नाही, 75%चा लिमिटर असतो. त्यानंतर बॅटरी चेंज करायची असते, सर्व्हिसवर जाते ना बेसिकली. तर मी गाईज ते केलंच नाही, आता काय करू यार, तेव्हा तर मी कॉन्टेंट बनवायचो नाही, बनवायला मी आत्ता आता लागलो, बट आता ते जास्त खाली आलं ना, त्यानंतर आता आपण मध्ये ब्लॉग्स बनवायचो, एक ब्लॉग डिलीट झाला लगेच मी दुसरा बनवायचो. सो त्या चक्करमध्ये माझ्या फोनची बॅटरी लवकर ड्रेन व्हायला लागली, कारण की मी ब्लॉग पण बाहेर बनवायचो ना गाईज. तर ब्लॉग एक बनला, ठीक आहे, मी घरातून 100 करून निघायचो चार्ज, एक ब्लॉग बनला संध्याकाळपर्यंत पूर्ण ड्रेन. फक्त मी एक ब्लॉग बनवू शकायचो बाहेर, बाकी अजून काय करूच नाही शकायचो, फोन यूज नाही करू शकायचो. एक तर आपल्याकडे दुसरा कुठला फोन नाही यूज करायला, म्हणजे हा एक अँड्रॉइड आहे बट तो ठीकठाक चालत नाही, बट आपल्याला कॉन्टेंटसाठी तर आता मेन फोनच लागणार आपला, कारण की आपण काय कॅमेरे यूज नाही करत किंवा काही दुसरा अजून डिव्हाइस तर यूज नाही करत. सो बेसिकली बॅटरी मी आता चेंज केली आहे, पण एक मोठा सीन झाला गाईज, मोठा, खूप मोठा. तुम्हाला ते मी लास्टला सांगेल काय झालं आहे. माझ्या फोनचा ॲक्च्युली डिस्प्लेची वाट लागली गाईस. बेसिकली माझा फोन आहे ना iPhone 11 जो आहे, त्या डिस्प्लेला वरती एक छोटासा क्रॅक आलेला. तर मी बॅटरी चेंज करायला गेलो, तो मला बोलला हाफ अन आवरमध्ये बॅटरी होईल चेंज. तर ते तर ठीक आहे, हाफ अन आवरमध्ये होईल. मी तिथे वेट करत होतो. तर आहे ना माझा फोन आहे ना आतापर्यंत गाईज ओपन झालाच नव्हता कधी, माझा जो iPhone 11 आहे. तर त्याला बोललो हां ओपन नाही झाला, मी माझा नवीन फोन घेतलेला, सो त्यापासून कधी ओपन नाही केला. आता मला आता मजबुरी आहे, बॅटरी चेंज करायची आहे, सो त्यामुळे चेंज करण्यासाठी फोन आता तुम्हाला देते ओपन करायला. Then त्यांनी आहे ना गाईज ओपन करायला गेले ते शॉपवाले, ओळखीचे आहेत ते गाईज, खूप चांगले पर्सन आहेत. आता दुसऱ्या कोणी असं तर I guess मला असं प्रोव्हाइड पण नाही केलं असतं. तर तो जो ओपन करत होता ना डिस्प्ले, त्यांनी असं ओपन करायला गेलं आणि डिस्प्लेला क्रॅक. मी बोललो what the fuck. Vlog कसा बनव मी, आजचा vlog बनवता, सगळं आपलं एका फोनमध्ये होतं, सगळे जेवढे पण कॉन्टेंट बनतात. बट त्यानंतर तो बोलला की तू घरी जा आणि नंतर या, तुला बनवून भेटेल फोन. मी बोललो होप सो होईल, कारण की आजकाल लोक फेक डिस्प्ले पण लावतात. तर मी बोललो आता वाटतं ना लागणार, माझ्या डोक्यात एकच गोष्ट चालते. आणि गाईज मी तिथून घरातून ना असं सॉरी घरापर्यंत असं चालत आलो तिथून प्रभादेवीवरून, आणि चालत आलो तर माझ्या डोक्यात असं तोच विचार चालतोय. आणि गाईज लिटरली जेव्हा आपल्याकडे स्वतःचा फोन नसतो ना पॉकेटमध्ये, तेव्हा गाईज असा वर्ल्ड एकदम वेगळाच वाटतो की भाई काय आहेच नाही, मी असं सोशलाइज नाही ना काय, माझा फोन माझ्याकडे स्वतःचा नाही आहे, असं एम्प्टी एम्प्टी वाटतं, एक कनेक्शन असं ब्रेक होतो त्यासारखं. सो मला असं फिलिंग व्हायला लागली. नंतर मी वॉक करत आलो, यार मला कंटाळा आला, कारण की जाताना मी रॅपिडोने गेलेलो, तुम्ही बघितलात, आणि रॅपिडोने गेलो तर थोडा ठीक होतं, पण आता जीपे कसं करणार, <laughs> रॅपिडो बुक कशी करणार, ते सगळे थिंकिंग आले. सो रस्त्यात मी पाणी पण नाही पिलं, डायरेक्ट घरी आलो. आणि मग घरी येऊन मी आता परत गेलो तिथे. त्यानंतर ब्लॉग कसं कंटिन्यू करू, माझ्याकडे फोन नव्हता. सो गेलो त्या शॉपमध्ये, त्यांनी गाईज दाखवलं डिस्प्ले, तर त्यांनी फक्त आहे ना त्या डिस्प्लेची वरती जी काच असते ना ती फक्त चेंज केली, कारण की ती ब्रेक झालेली. बाकी आपला डिस्प्ले ओरिजिनलच आहे, thank God. कारण की गाईज डुप्लिकेट डिस्प्ले ना वाट लागते, कारण की एकतर मी आहे ना गाईज ही जी बॅटरी आहे ना, ही बॅटरी ही आपली ओरिजिनल होती, आता मी जी अप्लाय केली ती डुप्लिकेट आहे. आणि तिथे येत आहे की अन प्रोडक्ट काहीतरी असं लिहून आलं, म्हणजे जो आयफोनचा प्रोडक्ट नाही असं करून लिहून आलं तिथे. बट ते ठीक आहे. पण आता आपली गाईज फोनची बॅटरी पर्सेंट आहे 100% कॅपॅसिटी. सो आता बेस्ट आहे गाईज. आपण आता पुढे जे ब्लॉग करू सो त्यात काय असं थांबणार नाही की मध्येच ब्लॉग एंड झाला घरी जाऊन कंटिन्यू करतोय.
होप सो असं नाही होणार, कारण की आपला आयफोन झाला आहे जुना. बेसिकली 11ने आपण आता पण शूट करतोय. आता बघायला गेलं तर काय नवीन नवीन फोन आले आहेत, 16, 17, हे सगळे बेस्ट आहेत, कारण की यांचा बॅटरी बॅकअप पण आहे. आणि ज्यांच्याकडे असतं ते लोक तर कॉन्टेंट नाही करत. माझे कितीतरी मित्र त्यांच्याकडे चांगले चांगले फोन आहेत, ते लोक ब्लॉग बिग नाही बनवत, काय नाही बनवत, फक्त कॉलिंगसाठी. बट मी ते जे बनवतो त्याकडे नाही आहे आणि मला त्या गोष्टीची कदर आहे. बेसिकली चांगलं वाटतं की भाई मी भले छोटा डिव्हाइस असला तरी त्या एका फोनला इतका चांगल्याने यूज करतो की त्याचा फुल यूज आहे. I mean जेवढ्याचा मी हा फोन घेतला ना गाईस, तेवढ्या पैशाचा तर मी गाईस या फोनमधून कमवले असतील, एवढं अर्न केलं असेल मी कॉन्टेंट क्रिएट करून. काय पण असू दे, बार्टर असू या कसं पण असू, कारण की माझी एक एक टी शर्ट पण यायची ती 1600-1700ची असायची. किती सारखे माझ्याकडे कपडे भरले तुम्ही बघू शकता. इथं काहीच नाही. इथे समोर किती कधी ड्रम वगैरे मध्ये टाकून ठेवलेत मम्मीने, ते तर दाखवू नाही शकणार, कारण की मी बघा पूर्ण मॅच केलं यार. इतके सारे क्लोथिंग आहेत आपल्याकडे, पण मी घालत नाही जास्त करून. आता मम्मी मला मारते, कारण की मी डेली कुठे बाहेर ना बाहेर जात असतो, व्लॉग बनवायला लागतं मला. सो तिथे बाहेर जातो ना तर मी कपडे पूर्ण खराब करून टाकतो. घे मम्मी वॉश करत, पण चांगलं नाही वाटत. मी तरी पण एक पॅन्ट 2-3दा घालतो. सो तसं आपल्याला चालवावं लागतं गाईस. सर हेच होतं गाईस, बाकी आपलं काय नाही सीन. फोन आहे आता बनला आपला phone. So I am thankful की कसं कसं करून आपण फोन बनवला आहे. आता येणार नाही पुढे काही अडचण. फक्त एक सीन आहे, तो आहे माईकचा. आता मी तुमच्याशी जे बोलतोय ना मी ते फोनमध्येच, जो फोनमध्ये जो माईक असतो, आयफोनचा माईक बेस्ट असतो गाईस, कारण की ह्याच्यानी व्हॉईस पण चांगल्याने रेकॉर्ड होतात. अगर तुम्ही अँड्रॉइडनी कॉन्टेंट क्रिएट करायचा विचार करतात ना तर तुम्हाला एक माईक लागणार. आणि कारण की तुम्ही अशी लांब जरी गेलेत तर आता व्हॉईस तुम्हाला कमी येतोय, पण मी जवळ येतो ना तर चांगलं येतोय. तर त्यामुळे अगर मला माईक भेटला ना तर अजून चांगल्याने कॉन्टेंट मिंटेंट येतील बनवायला आपल्याला, आणि जे की चांगले असतील गाईज बेसिकली. तर इतकंच बोलायचं होतं गाईज आजसाठी, एवढंच होतं. तुम्हाला मी सगळं दाखवलं, फक्त तुम्हाला आता मी स्टँड दाखवतो लास्टला, तुम्ही तो चेक करा आणि त्याची लिंक मी कॉमेंटमध्ये टाकेल. सो I hope तुम्हाला समजलं असेल गाईज, हा अपडेट भेटला असेल की आपण काय केलं काय नाही, आणि काय चुकीचं बोललं असेल तर माफ करा गाईज, आणि ब्लॉगमध्ये पण काय चुकीचं बोललं असेल तर माफ करा तुम्हाला, कारण की तुमच्यामुळे सगळं आहे, तुमच्या इतका सपोर्ट आहे मला, असंच पुढे सपोर्ट करा. सो आपण अजून चांगले गॅजेट घेऊ, अजून जरा अपग्रेड करू कॉन्टेंटसाठी आणि चांगले चांगले व्हिडिओज बनवू. सो इतकंच होतं बोलायचं होतं गाईज. If तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर please like, share and subscribe करा, आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye guys. मी आता स्टँडवरती करतो रेकॉर्ड, आणि हा असा स्टँड खाली ठेवलेला आहे, इतका वरती हाईटने येतो, अजून याला मी खेचू शकतो जसं तुम्हाला मी सांगितलं. तर हा आहे तो आपला स्टँड, आणि इथे फोन अटॅच होतो जो की चांगल्याने होतो, तर मला काही प्रॉब्लेम नाही पडा वगैरेचा. फक्त जरा हा हलतो गाईस, तर फोन आपण अप्लाय करतो ना तर मला फक्त नीटपैकी स्टडी ठेवावं लागतं खाली, कारण की if plain नसलं ना तर हा पडू शकतो बघा, असं जरा हालू शकतो. आणि ह्याच्यासोबत एक ब्लूटूथ कनेक्टर भेटतो, जे की फोनला कनेक्ट होतो. ह्याला टॅप केलं तर व्हिडिओ स्टॉप अँड स्टार्ट होते. तर तुम्हाला ही गोष्ट पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता.